हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी, अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आपण आज आठवा श्लोक वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक आठ. अभ्यास योग युक्तेन चेतसा न अन्यगामिना परमं पुरुषं दिव्यं याति पार्थ अनुचिंतयन. भाषांतर: हे पार्था, आपले मन विचलित होऊ न देता त्याला माझ्या निरंतर स्मरणामध्ये युक्त करून माझे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला हा उपदेश देत आहेत. यामध्ये ते म्हणत आहेत अभ्यास योग युक्तेन, तर तुला अभ्यास करायला हवा निरंतर. कसा अभ्यास करायला हवा म्हटलं आहे भाषांतरात आपण वाचलं, निरंतर स्मरणामध्ये युक्त व्हायला हवं. अभ्यास योग युक्तेन चेतसा, चेतसा म्हणजे मन आणि बुद्धीद्वारे, न अन्यगामिना विचलित न होता त्याने भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे. परमम पुरुषम दिव्यम असं जेव्हा व्यक्ती परमपुरुष भगवंतांचं, भगवान श्रीकृष्णांचं ध्यान करतो तेव्हा भगवंत काय म्हणतायत शेवटी, तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. तर न अन्य गामिना, मन कुठेही विचलित न होता, अनुचिंतयन शेवटचा शब्द आहे बघा, निरंतर भगवंतांचं तो जेव्हा चिंतन करतो तर मग तो भगवंतांना प्राप्त करतो. तर वैष्णवाचार्य हा श्लोक समजवताना म्हणतात की आठ पॉईंट सात मध्ये भगवान श्रीकृष्णांनी श्लोकाची सुरुवात केली होती तस्मात म्हणून. तर तो जो सातवा श्लोक होता तो आठ पॉईंट पाच आणि सहाशी कनेक्टेड होता. तर आठ पॉईंट पाच मध्ये भगवंत म्हणाले होते की जो भगवान श्रीकृष्णांचे स्मरण करतो तो भगवान श्रीकृष्णांकडे जाईल, मृत्यूसमयी जो स्मरण करेल त्याच्याबद्दल म्हटलं आहे. आणि आठ पॉईंट सहा मध्ये म्हटलं होतं मृत्यूसमयी जो व्यक्ती ज्या भावाचं स्मरण करेल तो तेथे जाईल. तर सातवा श्लोक जसा सुरू झाला होता तस्मात, तर सातव्या श्लोकात भगवंतांनी सांगितलं होतं, मी सातव्याचं भाषांतर वाचते, म्हणून हे अर्जुना, तू सदैव माझे कृष्ण या रूपाचे स्मरण केले पाहिजे आणि त्याचबरोबर तुला आपल्या युद्धरूपी स्वधर्माचे आचरण केले पाहिजे. तुझी कर्मे मला अर्पण केल्याने आणि तुझ्या मनाला आणि बुद्धीला माझ्या ठाई स्थिर केल्याने तुला निसंदेह माझी प्राप्ती होईल. तर भगवंतांनी हे सांगितलं आहे की तुला माझं स्मरण केलं पाहिजे. पण हे जे स्मरण करणं आहे ते कसं भगवंत म्हणत आहेत, तस्मात् सर्वेषु कालेषु. आठ पॉईंट सात जो श्लोक आहे त्याची पहिली ओळ आहे. तर सर्वेषु कालेषु म्हणजे स्मरण सतत प्रत्येक समयी करणं हे सोपं नाहीये. त्यासाठी त्याला अभ्यास योग सरावाची आवश्यकता आहे. तर अभ्यास योगाचा योगाचं महत्त्व पट पटवून देताना भगवंत आता या आठव्या श्लोकात अगदी सुरुवातीलाच म्हणत आहेत अभ्यास योग युक्तेन. तर मनुष्याला सर्वेषु कालेषु सतत भगवंतांचं स्मरण होण्यासाठी सरावाची, अभ्यास योगाची म्हणजेच साधनेची आवश्यकता असते. आणि कसा त्यांनी ते सराव केला आहे तर त्यांनी आपल्या मनाला आवरलं पाहिजे. तर त्यात दिलं आहे बघा आठव्यातली पहिल्या ओळीचे शेवटचे दोन शब्द, चेतसा न अन्य गामिना, म्हणजे मनाला विचलित होऊ न देता त्यांनी भगवंतांचं स्मरण केलं पाहिजे. कसं स्मरण केलं पाहिजे? निरंतर निरंतर. कारण म्हटलंय ना सातव्या श्लोकात तस्मात सर्वेषु कालेषु म्हणजे सर्व काळी सतत. तर सतत म्हणजेच निरंतर असं स्मरण करण्यासाठी मनाला विचलित न होऊ देता भगवंतांच्या स्मरणात युक्त राहण्याचा सराव व्यक्तीने केला पाहिजे. दुसऱ्या ओळीत म्हटलं आहे परमम पुरुषम दिव्यम. तर असे हे जे भगवंत आहेत, परमपुरुष भगवान श्रीकृष्ण जे आहेत दिव्यम. दिव्य म्हणजे काय? भौतिक प्रकृतीच्या ते पलीकडे आहेत. तर त्यांचं ध्यान व्यक्तीने केलं पाहिजे.
दुसरी ओळ जेव्हा आपण बघतोय तर दुसऱ्या ओळीत शेवटून दुसरा शब्द आहे, त्यात म्हटलं आहे याती म्हणजे प्राप्त करतो. तर असा हा व्यक्ती जेव्हा सतत भगवंतांच्या स्मरणात मग्न असतो, अजिबात विचलित होत नाही आणि तो भगवंत जे परमपुरुष आहेत, दिव्य आहेत, त्यांचं ध्यान करतो, तेव्हा तो याती म्हणजे तो भगवंतांना प्राप्त करतो. हे पार्थ, भगवंत अर्जुनाला इथे पृथेचा पुत्र, पृथा हे कुंती देवीचं नाव आहे, तर हे पार्थ तू हे जाणून घे की जो माझं परमपुरुष मी आहे त्याचं ध्यान करतो निरंतर, तर त्याला निश्चित माझी प्राप्ती होते. तर असा व्यक्ती आहे तो भगवंतांचं चिंतन करत भगवंतांकडे जातो. तर वैष्णव आचार्य हा जो अभ्यास योग शब्द आहे त्याबद्दल समजवताना म्हणतात, <clears throat> श्रवण कीर्तन करणे म्हणजे अभ्यास योग आहे. तर व्यक्ती जेव्हा त्याला दिवसभरात तो काही काम करत असतो तेव्हा तो सतत भगवंतांबद्दल श्रवण करू शकतो. जशी आपली स्वयंपाकाची कामं आहेत, भाज्या निवडणं आहे, अशा गोष्टी आहेत, त्यावेळी आपण कानाने हे श्रवणम एका बाजूला सुरू ठेवू शकतो किंवा मुखाने भगवंतांचं नाम घेत राहू शकतो, कीर्तन बोलू शकतो, भजनं गाऊ शकतो. अशा रीतीने आपण भगवंतांचं श्रवण कीर्तन करू शकतो. तर जेव्हा जेव्हा दिवसभरात आपल्याला वेळ मिळतो तेव्हा तेव्हा आपण आपल्या मनाला भगवान श्रीकृष्णांमध्ये लावण्याचा प्रयत्न केला पाहिजे असं आपल्याला वैष्णवाचार्य समजवतात. तर जे विषय आपल्या जीवनात महत्वाचे नाही आहेत तर त्या विषयांमध्ये आपलं मन जाऊ न देण्याची खबरदारी, काळजी भक्तांनी घ्यायला पाहिजे. नाहीतर काय होईल, अनावश्यक विचार मनाला व्यापून टाकतील. तर एक असं वाक्य आहे, म्हटलं जातं की ज्या गावाला जायचं नाहीये त्याचा रस्ता का विचारावा. तर त्याचा असा अर्थ आहे की अनावश्यक गोष्टी आपल्या उगाचच मनात आपण घेऊ नये. चेतसा न अन्य गामिना, त्यामुळे काय होईल, आपलं जी चेतसा, जे आपलं मन आहे, जी आपली बुद्धी आहे ती न अन्य गामिना दुसरीकडे कुठेही भरकटणार नाही, विचलित होणार नाही. तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवताना म्हणतात की आपलं जरी मन इकडे तिकडे भरकटलं तरी आपण काय केलं पाहिजे, त्या मनाला पुन्हा प्रयत्नपूर्वक भगवंतांच्या विविध सेवेमध्ये लावलं पाहिजे. तर ह्याला ह्या जो प्रयत्न आहे त्याला असं म्हटलं जातं अभ्यास योग युक्तेन. तर मन जे आहे ते स्वभावतःच काय आहे, अयोग्य गोष्टीकडं धावतं आहे, चंचल मन आहे. तर असं असं हे जे मन आहे त्या मनाला भगवंतांमध्ये लावण्यासाठी आपल्याला भक्तांचं मार्गदर्शन अतिशय आवश्यक आहे. तर असं म्हटलं जातं की ज्याचं जीवनभर आपण चिंतन करू तोच विषय, तोच विचार आपल्या मनात भरून राहतो आणि त्या विचाराचा, विषयाचा प्रभाव अंतकाळी आपल्या होणाऱ्या चिंतनावर पडतो. तर चेतसा न अन्यगामिना याबद्दल दुसरे एका प्रवचनात ऐकलं तर ते म्हणतात की आपली जी चेतना आहे ती खालच्या दिशेने जाण्यासाठी प्रवृत्त असते, म्हणजे अयोग्य गोष्टीकडे आपली चेतना धावत असते. तर आपण या चेतनेला प्रयत्नपूर्वक वरच्या दिशेला म्हणजेच आध्यात्मिक दिशेला प्रगत करायला हवं. तर भक्तीच्या अगदी सुरुवातीला आपण जेव्हा भक्ती मार्गाबद्दल काही श्रवण करतो आहोत त्यावेळी आपण रजोगुण तमोगुणाच्या प्रभावाखाली असतो. त्यामुळे प्रवचन ऐकतो, श्रीमद भागवतम, भगवद्गीता ह्याचं श्रवण करतो, पण श्रवण करताना बरेचदा विषय नीट समजत नाही, कधी कधी आपल्याला त्यात रुची नसते. पण आपण प्रयत्नपूर्वक हे श्रवण करत राहिलो, भक्तांच्या संगात भक्तिमय सेवा सेवेमध्ये मग्न राहिलो, भगवंतांचा जप करायला सुरुवात केली, भक्तांना भेटत राहिलो, तर काय होतं, हळूहळू आपण सतोगुण प्राप्त करायला लागतो, म्हणजेच सतोगुणात येऊ लागतो. आणि मग प्रवचनातील विषय आहेत जे पहिले समजत नव्हते, कारण रजोगुण आणि तमोगुणाचा आपल्यावर प्रभाव होता. मात्र भक्तिमय जीवनात भक्तांचा सानिध्य प्राप्त करत भक्तिमय सेवेत राहिल्यामुळे हळूहळू सतोगुण यायला लागतो जीवनात आणि मग प्रवचनातले विषय आहेत ते हळूहळू समजायला लागतात. श्रवण करण्यामधली आपली आवड आहे ती वाढायला लागते. मग आज श्रवण केलं आहे तर पुन्हा आपण आज हे वाचूया असं वाटायला लागतं, किंवा उद्या हा श्लोक शिकवणार आहेत तर आज थोडंसं वाचून जाऊया त्याच्याबद्दल असं वाटायला लागतं. तर अशी काय आहे व्यक्तीची वैदिक शास्त्र हे जे ग्रंथ आहेत त्याचं वाचन आणि आणखीन श्रवण करण्याची इच्छा आहे ती जागृत व्हायला लागते. तर श्रील प्रभुपाद प्रवचनात सांगतात की ज्या भक्ताने भगवंतांबद्दल ऐकण्याच्या उत्कंठेला जागृत केले आहे त्या भक्ताच्या हृदयाला भगवंत शुद्ध करतात. तर भगवंत आपले सगळे प्रयत्न आपल्याच हृदयात आहेत. भगवंत परमात्मा रूपात ते पाहतायत आणि भगवंत जेव्हा बघतायत की हा भक्त माझ्याबद्दल ऐकण्यासाठी उत्सुक आहे तर भगवंत अतिशय आनंदित होतात आणि तो भक्त आहे त्याच्या हृदयातलं कल्मष हळूहळू नष्ट करतात. तर आपण अनेकदा श्रील प्रभुपादांच्या वेगवेगळ्या शिष्यांची प्रवचनं ऐकतो. अनेक सारे असे प्रभुपादांचे शिष्य आहेत, ते रोज नियमितपणे आठ तास श्रील प्रभुपादांच्या ग्रंथांचं वाचन करतात. असे अनेक प्रभुपादांचे शिष्य आहेत. प्रभुपादांचे एक शिष्य तर असे आहेत की ते दरवर्षी पूर्ण वर्षातनं एकदा संपूर्ण भगवद्गीता वाचतात, एकदा श्रीमद भागवतमचे सगळे बारा स्कंध पूर्ण वाचतात आणि एकदा पूर्ण चैतन्य चरितामृतचे सगळे ग्रंथ आहेत ते वाचतात. आणि असं अनेक वर्षांपासून त्यांचं चाललं आहे. तर ह्याला म्हटलं जातं अभ्यास. तर आपण जो शब्द या आठव्या श्लोकात पहिला वाचला बघा, अभ्यास योग युक्तेन, तर हा आहे अभ्यास. पुन्हा पुन्हा भगवंतांविषयी श्रवण करणं, कीर्तन करणं, सराव करणं. तर भक्तीत इतकी प्रगती झालेले हे जे भक्त आहेत त्यांची अवस्था काय असते? इतका काळ ते निरंतर भगवंतांच्या चिंतन स्मरण सेवेत मग्न असल्यामुळे त्यांचं जे चेतसा आहे ती न अन्यगामिना, तर ते विचलित होत नाहीत. त्यांचं मन किंवा त्यांची बुद्धी विचलित होत नाहीत. भगवान श्रीकृष्णांच्या विषयासंबंधित इतर म्हणजे भगवंतांच्या संबंधांच्या विषयांव्यतिरिक्त इतर कोणतेच विषय त्यांच्या मनात येत नाहीत. ते त्या विषयांचं चिंतन करत बसत नाहीत. काही कार्य असेल तर ती कार्य करतात, मात्र मन काय आहे त्या कार्यानंतर पुन्हा ते भगवंतांच्या चिंतन स्मरणात मग्न करतात.
तर या श्लोकाचे आपण शब्द समजून घेतले आहेत. उद्या आपण पुढचं वाचन करणार आहोत. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.